चला तर मंडळी, आवळ्याची कँडी, लोणचं, मुरंबा खाऊन जर कंटाळला असेल ना तर ही झटपट होणारी आवळ्याची मस्त रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. त्यासाठी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत. नंतर किसणीने किसून घ्यायचे, त्याची बी काढून टाकायची. अर्धा किलो आवळे होते त्यासाठी तीनशे ग्रॅम गूळ बारीक चिरून घेतला आहे. कढईमध्ये थोडासा गूळ घालायचा, त्यावरती आवळ्याचा किस जो आहे तो घालायचा, त्यावरती उरलेला सर्व गूळ घालायचा आणि उरलेला सर्व आवळा त्यावरती घालायचा. असे लेयर आपल्याला लावायचे आहेत. आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट शिजवून घेतलं आहे. पुन्हा छान एकत्र करायचं आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटाची वाफ काढायची आहे. गॅस बारीकच ठेवायचा, त्यामुळे आवळा छान शिजला जातो. यामध्ये साधं मीठ, काळं मीठ, दालचिनी, विलायची, सुंठ पावडर घालून छान एकत्र करायचं आणि झाकण ठेवायचं, त्यामुळे त्याला छान असा सुगंध येतो. दोन मिनिट छान वाफवून घेतलं. यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालायचं आणि एकत्र करून घ्यायचं. हे अजून छान लागण्यासाठी इथे मी थोड्याशा भोपळ्याच्या बिया घातल्या आहेत. इथे आपला मस्त आंबट, गोड, तिखट, चटपटीत चवीचा आवळ्याचा चुंदा तयार आहे. खूप छान लागतो, तुम्ही सुद्धा नक्की करा आणि कसा झाला हे मला कळवा.